मौजे पाळा येथील अंगणवाडी केंद्रामध्ये माता बैठक संपन्न. नमस्कार, आपण बघतात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. मौजे पाळा येथील दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी अंगणवाडी केंद्रामध्ये पालक मेळावा घेण्यात आला. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, आऊसाहेब तसेच सावित्रीबाई फुले व विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच श्री अनिल सोपानराव गोलमलू तसेच उपसरपंच श्री सुभाष जलसिंगराव डुमने व माजी सरपंच श्री रमेश सूर्यकांत डुमने, पर्यवेक्षिका सौ उषा केशव कंटेवाड, माधव विठ्ठलराव उमाटे, गोपालराव बोडके, केशव कंटेवाड सर, राजुरा बीटचे पर्यवेक्षिका सौ भंडारे मॅडम, सावरमाळ चांडोळा बेटमोगरा सौ शोभा राठोड सावनमाळ, सौ बायनाबाई राठोड मॅडम तसेच जीप प्राशाळा येथील शिक्षक, पाळा येथील पालक व अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. उदाहरणार्थ कुपोषित बालकांचे सकस आहार, पौष्टिक आहार, फळभाज्या, मेंदूंचे जाळे, गरोदर व 0 ते 2 वर्षे पालकांचे लसीकरण, वेळापत्रक, घरकुल, बालविवाह प्रतिबंध, अंधश्रद्धा निर्मूलन, मातीपासून भांडे तयार करणे, बंजारा वेशभूषा इत्यादी प्रकारचे प्रदर्शन भरवण्यात आले होते.
पालक मेळावा आहे. ह्या पालक मेळाव्यामध्ये 0 ते 3 वयोगटासाठी बाळाला जे बौद्धिक, शारीरिक आणि वाढ होते ते वाढ ह्या सगळ्या हे स्टॉलच्या माध्यमातून बालकाचं कसं विकास होतं हे आम्हाला सगळ्या पालकांना जनजागृती करायचं आहे. आता हे जे आम्ही पालक मेळाव्यामध्ये वस्तू ठेवलेल्या आहे, तर हे असुरक्षितता म्हणजे 0 ते 3 वर्षाचं बाळ आहे, त्याला हे काचेची वस्तू हातात धरल्याच्या नंतर.
नमस्कार मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी S S Bhandare.
Madam, आज तुम्ही पालक मेळावा ठेवलात, हां, पालक मेळावा थोडा विषय सांगू शकाल का?
हे 0 ते 3 वर्षाचे जे आरंभ आपलं हे आहे, आरंभचा पालक मेळावा आहे. म्हणजे लहान बालकांना घरच्या घरगुती घरामध्ये कशी काळजी घ्यावी, बाळाचं कसं संरक्षण होईल आणि घरच्या खेळामधून बाळाला म्हणजे बाहेरची विकतची खेळणी आणण्यापेक्षा घरची खेळणी तयार करून आणि आपले जे पुराणे अगोदर आपण पाळण्याला चांदवे बांधत होते, आता ते पद्धत बंद झाली. त्या पाळण्याला चांदवा बांधल्यामुळं बाळाच्या दृष्टीचा विकास होतो, बाळ त्या खेळणीला बघून हालचाल करते आणि बाळाचा शारीरिक विकास होतो त्याच्यामधून आणि डोळ्याचा सुद्धा विकास होतो.
त्या चांदव्यामुळं?
चांदव्यामुळं.
कारण सांगू शकता का चांदवा का बंद झाला?
आता हे आजच्या हे आता स्टँडचे पाळणे निघाले, म्हणजे त्याच्यामुळं जे पूर्वीचं होतं जुनं ते सोनं, म्हणून अगोदरचंच हे अगोदरचीच खेळणी, मातीची सुद्धा आम्ही ह्याच्यामध्ये खेळणी ठेवलेली आहे. म्हणजे त्यामधून लेकरांचं काय होते की स्नायूचा विकास होतो लेकरांच्या आणि लेकरांच्या कल्पकतेला वाव मिळते. म्हणजे वेगवेगळे आकार बनवण्यामुळं त्याच्या बुद्धीला थोडं चालना मिळते. त्याच्यामुळं घरगुती लेकरांना ते आम्ही मातीची खेळणीसुद्धा त्याच्यासाठी बनवलेली आहे.
नाही.
मेंदूचा विकास होतो.
पाळण्याचा चांदवा बंद होण्याचं कारण काय? बंद होण्याचं कारण?
बंद आता आजकालच्या युगामध्ये त्याचं कोणी महत्व देणार.
म्हणजे आजी आजोबा घरात नसल्यामुळं झालं का?
घरात आजी आजोबा असणं महत्वाचं आहे.
म्हणजे त्या आईवडिलांना लेकरं काढायचं म्हणा बाहेर, त्याच्यामुळे चांदवा कमी झाला समजा.
कमी झालं, बरोबर आहे सर.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये लेकराच्या विकासाच्या बुद्धीचा विकास होत नाही समजा.
ज्येष्ठ व्यक्ती असणं, आजी आजोबा असणं हे बाळाच्या विकासासाठी खूप महत्वाचं आहे. आजी आजोबामुळं काय होते की लेकराला गोष्टी सांगतात, आजी आजोबा घेऊन खेळतात. आजकाल एकल कुटुंब झाल्यामुळं म्हणजे लेकरांचा विकास तेवढा होईना झालाय, म्हणून आम्हाला हे कुटुंबामध्ये जनजागृती करण्यासाठी आम्ही हे पालक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
बाळाच्या आजी आजोबाला घरात राहा असं तुमच्या पालक मेळाव्यात बोललात का?
हां, बोलवले होते सकाळी.
बोलवले होते, आलते का? आजी आजोबाला विचारत का बाळाबद्दल काही? काय विचारलात तुम्ही आजी आजोबाला?
आजी आजोबाला सुद्धा काय होते की म्हणजे बालकासोबत खेळायला खूप आनंद वाटते आजी आजोबाला सुद्धा, आणि बाळाला सुद्धा आनंद होते. म्हणजे मुलापेक्षा नातवाचं जास्त लाड राहते, पण <laughs> आजी आजोबा करतात.
Maharashtra Police News 24साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.